जय माता दी, जय भवानी, जय दुर्गा. प्रेक्षकांना स्वागत करून नवरात्र महोत्सवाचे महत्त्व सांगणे. हा सण केवळ देवीची उपासना नाही, तर स्त्री शक्ती, संयम, भक्ती आणि विजयाचे प्रतीक आहे. नवरात्र हा शक्तीची उपासना करणारा सर्वात मोठा उत्सव आहे. देवी दुर्गेने महिषासुराचा पराभव करून धर्माचे रक्षण केले, याची हीच कथा. नवरात्र म्हणजे 9 दिवस आत्मशुद्धी, भक्ती, साधना आणि विजयाचा प्रवास. 9 दिवसांची पहिली दिवस हा शैलपुत्री देवीचा. पर्वतराज हिमालयाची कन्या, वाहन वृषभ याने साधकाला स्थैर्य, संयम आणि नव्या सुरुवातीचे वरदान मिळते. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवी, ज्ञान, तपस्या आणि संयमाची देवी असं मानलं जातं. तिसरा दिवस हा चंद्रघंटा देवीचा. कपाळावर अर्धचंद्र, शौर्य व पराक्रमाचे प्रतीक, साधकाला भीतीपासून मुक्त करते. चौथा दिवस कुष्मांडा देवी, ब्रह्मांडाची उत्पत्ती करणारी, साधकाला आरोग्य, तेज व आनंद देते. पाचवा दिवस स्कंद माता देवी, कार्तिकेयाची माता, मातृत्वाचे प्रतीक, भक्ताला प्रेम, करुणा व संतती सुख देते. सहावा दिवस कात्यायनी देवी, राक्षसांचा नाश करून विवाहयोग व संकटमोचनासाठी या देवीची उपासना केली जाते. सातवा दिवस हा कालरात्री देवीचा, रौद्ररूप, अंधकार नाश करणारी, साधकाला शत्रूंपासून संरक्षण करणारी. आठवा दिवस महागौरी देवी, शुभ्र, शांती व पावित्र्याचे प्रतीक, भक्ताला शुद्धता, मोक्षाची प्राप्ती देते. नववा दिवस सिद्धिदात्री देवी, सर्व सिद्धी देणारी, उपासकाला ज्ञान, आनंद व पूर्णत्व प्राप्त करणारी. महाराष्ट्रातील घटस्थापना आणि देवीची स्थापना, garba, दांडिया आणि जागरूकता यामध्ये भक्त एकत्र येऊन देवीची स्तुती करतात. व्रत, उपवास, शुद्ध अन्न, सात्विक आहार आणि भक्तिपूर्ण वातावरण निर्माण होतं. दुर्गा सप्तशती पाठ, देवीच्या चमत्कारिक स्तोत्रांचं वाचन करतात. ग्रामीण भागात भंडारा, देवी यात्रांचे आयोजन केले जाते. नवरात्र संपल्यावर दशहरा म्हणजेच विजयादशमी साजरी केली जाते. हा दिवस सत्याचा असत्यावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय या विचाराला अर्पण केले जाते. रामाने रावणाचा पराभव याच दिवशी केला होता. नवरात्र ही केवळ देवीची पूजा नाही, तर प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक आईला, बहिणीला, कन्येला माता स्वरूपाने सन्मान देण्याचा संदेश आहे. आम्ही बुकटे क्रिएशन्सतर्फे तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवरात्र महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय माता दी, जय भवानी, जय दुर्गा. एकादशी प्रसाद वाटपात तुम्ही सगळ्यांनी सहकुटुंब सहभागी व्हा दिनांक 4 तारखेला आणि आमच्या BUKTE_CREATIONS चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. जय श्रीराम.